खानापूर तालुक्यातील एकमेव हक्काचा सर्वसमावेशक न्यूज चॅनेल vita live news. आजच सबस्क्राईब करा vita live news. भाजपाला शेतकऱ्यांची जिरवायची आहे म्हणूनच परदेशातून शेतीमाल आयात करण्यात येत आहे. पाकिस्तानातून देखील कांदा आयात करण्यात येत आहे. पाकिस्तानापेक्षा भाजपाला शेतकरी हा मोठा शत्रू वाटतो, अशी घणाघाती टीका महसूल मंत्री काँग्रेस प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात यांनी भाजपवर केली आहे. केंद्र सरकारने केलेल्या कृषी कायद्याच्या विरोधात पंजाब आणि हरियाणा राज्य तापून उठले आहे. तेथे आजही आंदोलन सुरू आहे. अद्याप राज्यातील शेतकऱ्यांना चिमटा बसला नसला तरी धोका कायम आहे. आज शिल्लक साखरेचा प्रश्न गंभीर असताना निर्यात बंदी केली, याचा अर्थ शेतकऱ्यांची जिरवायची आहे. कांदा आयात करायला सुरुवात केली. पाकिस्तानातून कांदा आयात करण्याची चर्चा सुरू आहे, म्हणजे आज देशातील भाजप सरकारला पाकिस्तानपेक्षा शेतकरी मोठा शत्रू वाटतो. दुधाची पावडर मोठ्या प्रमाणात शिल्लक असताना केंद्र सरकार परदेशातून पावडर आयात करण्याचा निर्णय घेते. दूध भाव न वाढण्यास केंद्र सरकारच जबाबदार आहे. तशातच कृषी विरोधी कायदे आणले आहेत. त्यामुळेच कायद्याविरोधात काँग्रेसने एल्गार केला आहे. कृषी सुधारणा विधेयकांना सर्वपक्षीय विरोध होऊ लागला आहे. या कायद्याविरोधात काँग्रेस पक्षही देशभरात रस्त्यावर उतरून संघर्ष करत आहे. महाराष्ट्रातही या काळ्या कायद्याविरोधात काँग्रेस पक्ष संघर्ष सुरू केलाय. केंद्र सरकारने नव्यानं आणलेल्या कृषी कायद्याला विरोध करण्यासाठी सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने भव्य ट्रॅक्टर रॅलीचे आयोजन करण्यात आलं. सांगलीच्या ST stand परिसरातून ही रॅली सुरू झाली. नेमिनाथ नगर येथे रॅलीचा समारोप करण्यात येत आहे. जवळपास 800 ट्रॅक्टर या रॅलीत सहभागी झालेत. कृषी राज्यमंत्री विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली काढण्यात आली. लोकशाही नव्हे तर हुकुमशाही पद्धतीने केंद्र सरकारने चर्चा न करता कायदे केले आहेत, अशी टीका डॉक्टर विश्वजित कदम यांनी केली. यावेळी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, कृषी व सहकार राज्यमंत्री डॉक्टर विश्वजित कदम, आमदार मोहनराव कदम, आमदार विक्रमसिंह सावंत, अखिल भारतीय काँग्रेस चिटणीस सोनल पटेल, प्रदेश सरचिटणीस मोहन जोशी, वसंतदादा कारखान्याचे अध्यक्ष विशाल पाटील, जयश्री पाटील, शैलजा पाटील, डॉक्टर जितेश कदम, शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील आदींची प्रमुख उपस्थिती होती.
काही महिन्यांपूर्वी जेव्हा दिल्लीमध्ये या करोनाच्या प्रादुर्भावाच्या परिस्थितीत लोकसभेचं अधिवेशन झालं, त्या अधिवेशनाच्या काळामध्ये केंद्र सरकारने, भाजप सरकारने लोकसभेमध्ये एक शेतकऱ्यांच्या बाबतीतला कायदा आणला. आपल्या देशाची लोकशाही ही फार पवित्र आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा लोकशाही लिहिली, आपलं संविधान लिहिलं, त्यातून सांगितलं होतं की लोकसभेसारख्या एका पवित्र मंदिरामध्ये जेव्हा जिथे देशाच्या प्रत्येक राज्यातनं कानाकोपऱ्यातनं लोकसभेवर निवडून आलेले प्रतिनिधी येतात, ते व्यासपीठ हे लोकांच्या भावना मांडण्याकरता आहे. तिथे कुठलाही कायदा करत असताना आपण संवाद केला पाहिजे, चर्चा घडवून आणली पाहिजे. तो कायदा जेव्हा लोकसभेमध्ये आणला, त्या कायद्यावर चर्चा व्हावी. मग काँग्रेस पक्षाच्या अनेक खासदारांनी, देशभरातल्या अनेक इतर पक्षाच्या खासदारांनी सुद्धा मागणी केली की आम्हाला चर्चा करायची.
साखरेचे बाजार वाढत नाही, आपण पैसे देऊ शकत नाही, FRP द्यायला सुद्धा अडचण. हे सगळं असताना तुम्ही पहा, साखरेची निर्यात बंदी होते. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की तुमची जिरवायची. नाशिकचे आंदोलन आता चालू आहे. नाशिकमध्ये कांद्याला 4 पैसे चांगले मिळणार असं वाटलं आणि यांनी कांदा आयात करायला सुरुवात केली, निर्यात बंदी केली आणि आयात करायला सुरुवात केली. इराणचा कांदा भारतात, मला तर कोण म्हणलं पाकिस्तानचा येणार आहे. म्हणजे यांना पाकिस्तानपेक्षा इथला शेतकरी शत्रू मोठा वाटतो असं सरकार या दिल्लीमध्ये बसलेलं आपल्या सगळ्यांना दिसत आहे. दुर्दैवाची गोष्ट आहे. काही काळ जगामध्ये सुद्धा असा होता की अनेक देशांमध्ये असं राजकारण करण्याचा प्रयत्न झाला, त्यांचा त्या काळात यशस्वी झाला, परंतु आता मात्र पुन्हा जगामध्ये हा सगळा बदल आपल्याला दिसेल.
माईक खाली काय आडवं घेऊ नका.
कुणी भेद करून तो यशस्वी होणार नाही.
तुषार भोसले भाजपचे नेते, त्यांनी असा आरोप केलाय की मोगलांपेक्षा आणि ब्रिटिशांपेक्षा हे महाआघाडीचं सरकार काळं सरकार आहे.
असं आहे की आम्ही कोरोनाचं जे संकट आहे त्या बाबतीत काळजी घेतो आहोत आणि त्यामध्ये मंदिरामध्ये आपले भाविकांची संख्या हे एकंदर पाहता <clears throat> ती संख्या खूप मोठी असण्याची शक्यता आहे, परंतु या बाबतीत सुद्धा निर्णयाची प्रक्रिया आमची सुरू आहे. योग्य निर्णय योग्य वेळी होईल.
कराडमध्ये आज पक्षप्रवेश होतोय. कराडमध्ये एक पक्षप्रवेश होतोय काँग्रेसमध्ये. आणखी किती धक्के आहेत?
आता एक लाट पुन्हा काँग्रेसमध्ये येण्याची सुरू होते आहे. संपूर्ण राज्यामध्ये तुम्हाला चित्र दिसेल की अनेक मंडळी आता काँग्रेसमध्ये येणार आहे. पुन्हा काँग्रेसचं एक वातावरण तुम्हाला राज्यामध्ये निर्माण झालेलं दिसेल.
सांगलीतल्या काँग्रेसच्या नेत्यांना एक मोलाचा सल्ला तुम्ही दिलाय.
असं असतं की शेवटी पक्ष आहे, पक्षांमध्ये मतमतांतर असतातच, कोणताही पक्ष असो. ते आमच्या पक्षामध्ये जे मतमतांतर आहेत ते सुद्धा त्यांनी दूर करून एकत्र पद्धतीनं काम आपण जर करू शकलो आणि तर काँग्रेसला तर चांगले दिवस येतीलच, निश्चित येतील. हे सगळ्यांकरताच तो आम्ही आवाहन केलेलं आहे.
अशोक चव्हाणांनी काही दिवसापूर्वी नाराजी व्यक्त केली होती की उद्धव ठाकरे काँग्रेसच्या महापालिकेला निधी देत नाहीत. तुमचं काही बोलणं झालं नाही?
नाही नाही, उद्धव ठाकरे असं ते काही व्यक्तिगत नावाना कोणाच्या नाही, परंतु काही विषय असे असतात. शेवटी तीन पक्षांचं सरकार आहे, आपल्या पक्षाचं काळजी घेणं ही जबाबदारी आमच्या सगळ्यांची आहे. त्यामध्ये जो काही निधी कमी मिळाला आम्हाला तो मिळाला पाहिजे, हा आग्रह आम्ही त्यांचा केलेला आहे. त्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला आश्वस्त केलं की ज्यावेळेस काही आपण निर्णय करू वाटवाचा त्यावेळेस तुमचा तो निधी काँग्रेसच्या त्या त्या नगरपालिका महानगरपालिका मिळतील.
नाही, आपण तुम्ही सगळ्यांनी स्वतः डोळ्यांनी पाहिलेलं आहे, आम्ही काही पाहिलेलं नाही. काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, ज्येष्ठ नेते म्हणजे माजी प्रांताध्यक्ष, माजी उपमुख्यमंत्री, माजी मंत्री, खासदार वगैरे बऱ्याच लोकांना एकदम 2-3 महिन्यामध्ये का त्यांनी केलं, म्हणजे काय केलं, अशा प्रकारे कशा प्रकारची दहशत निर्माण केली, काय भीती निर्माण केली. आणि त्यामुळं अमित शहाने जे काँग्रेस मुक्त करायचं निवडणुकीमध्ये ते काही पराभूत करू शकणार नाहीत, कारण विचार आहे. मग माणसं उचलली तर मग शक्य होईल म्हणून.
नरेंद्र मोदी हुकुमशाही पद्धतीने राज्यकारभार करतात, कुणाला विश्वासात घेत नाही, त्याबद्दल तुम्ही
म्हणजे आम्ही दरवेळेला बोलतोच नाही, अगदी नोटबंदी असेल किंवा त्यानंतर GST असेल किंवा आता कृषी कायदे असतील.
उदयन चव्हाण साहेब, एक मराठा आरक्षणाच्या विषयावर आता उदयनराजे आक्रमक झाले दिसत आहेत. शरद पवारांना ते प्रत्यक्षता म्हणतात की तुम्हाला दंडवत देखील घालण्याची तयारी आहे, पण तुम्ही लक्ष घाला.
ओके, लक्ष घालून झालं असेल सगळेच लक्ष घालतायत. आता मराठा आरक्षणाचा कायदा तर मीच केला होता, मी मुख्यमंत्री, तर मला माहिती आहे विषय. आता कोर्टात हे प्रकरण चालू आहे, राज्य सरकारकडून कोर्टामध्ये लढाई जारी आहे. तर त्यामध्ये आपल्याला शेवटी न्याय सोडून काही करायचं नाही, आपल्याला न्यायिक हक्क मिळवायचा आहे आणि तो व्यवस्थितपणे जर आपण केस मांडली तर मला खात्री आहे की आपल्याला यश येईल, पण आपण कायदेशीर पद्धतीने गेलं पाहिजे.
आत्ताचं सरकार ज्या पद्धतीनं काम करतं त्या पद्धतीनं जर पाहिलं तर आरक्षणाचा होऊ शकतो निर्णय.
नाही, आता असं आहे की केंद्र सरकार किती हट्टीपणा केला तरी आम्ही आमचं आंदोलन चालू ठेवणार, काँग्रेस पक्षाचा विचार बळकट करणार आणि अधिक प्रखरपणे भाजपचा विरोध करणार, हे आमचं ते ठरलेलं आहे.
ओके सर.
जर आपण पाहिले तर त्यामध्ये स्पष्टपणे म्हणलेलं आहे की ज्या 3 विषयांच्या वाटण्या केलेल्या आहेत, एक राज्य सरकार, केंद्र सरकार आणि सामायिक यादी.
साहेबांनी खुर्ची मांडली आता सांगायचं.
तर कृषी विषय हा राज्य सरकारच्या अखत्यारीतला विषय आहे, पण केंद्र सरकारने कायदे केले कसे? राज्य सरकारची चर्चा केली का? विरोधी पक्षांची चर्चा केली का? तर त्यांनी करता केली. त्यामुळं आमच्या 2 राज्य सरकारांनी, पंजाब आणि राजस्थान 2 सरकारनी केंद्राचे कायदे त्याला काटशह देण्याकरता नवीन कायदे केलेले आहेत. आम्ही महाराष्ट्रात देखील तशा प्रकारचे कायदे करायचा प्रयत्न करतोय. म्हणजे त्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट मी सांगितली की शेतकऱ्याच्या जमिनीचा लिलाव होऊ शकणार नाही, अवजाराचा, ट्रॅक्टरचा लिलाव होऊ शकणार नाही, महत्त्वाचा कायदा आहे. आणि जर एखाद्या व्यापाऱ्यानं हमी भावापेक्षा कमी किमतीत जर माल विकत घेतला तर त्याला 3 वर्षाची शिक्षा होणार आहे, अशा प्रकारचे कायदे आहेत. त्यामुळं ही जी दहशत निर्माण होईल की कुणी व्यापारी कमी दरानं भाव पाडून शेतकऱ्याचा माल विकत घेणार नाही आणि एक आधारभूत किमतीचे एक वातावरण देशात राहील. कारण आधारभूत किंमत ही अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. शेतकऱ्यांना किफायतशीर किंमत मिळाल्याशिवाय शेतीला ऊर्जितावस्था येऊ शकणार नाही.
खानापूर तालुक्यातील एकमेव हक्काचा सर्वसमावेशक news channel Vita live news. आजच सबस्क्राईब करा Vita live news.